श्रीराम. मी प्रशांत गोपाळराव गिरगावकर, औरंगाबाद, वय त्रेपन्न वर्ष. Anuradha Rajadhyaksha यांच्या समर्थ श्लोकावर आधारित यूट्यूब चॅनलमधील मला आवडलेला श्लोक क्रमांक एकशे पाच. विवेके क्रिया आपली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया करावी, जनी बोलल्या सारखे चाल बापा, मनी कल्पना सोडी संसार तापा. यो या श्लोकामधील मला आवडलेले शब्द म्हणजे विवेक, शुद्ध क्रिया, संसार ताप. समर्थांचा अचूक व सातत्यपूर्ण प्रयत्न, परिश्रम, नेटकेपणा, निस्पृहता, विवेक, अखंड सावधानता, समयसूचकता, चातुर्य, उत्तम गुण, बलोपासना व भगवद्भक्ती यावर प्रचंड विश्वास आहे. यातील विवेक म्हणजेच योग्य अयोग्य यांची सारासार बुद्धीने पारख करता येणे. दासबोध हा फक्त पारायणाचा ग्रंथ नाही, तर विवेकबुद्धीने आत्मपरीक्षण करून शारीरिक व मानसिक दृष्ट्या शक्तिशाली होऊन आपल्यामधील अवगुणावर सद्गुणाने मात करून विचारात व मग आचरणात बदल करणे, आळस सोडून विवेकाने आपले ध्येय व कर्म समजून घेऊन अथक प्रयत्नाने कर्ममार्गे उपासना करणे. केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे, किंवा घालून अकलेचा पवाड व्हावे ब्रह्मांडाहून जाड. परंतु विवेकाने शुद्ध क्रिया करता येते का? समर्थबोध आहे की आपणास आहे मरण म्हणून राखावे बरेपण, कठीण आहे लक्षण विवेकाचे. शुद्ध क्रिया म्हणजे विवेकाने विचारपूर्वक ध्येय ठरवणे व तसेच बोलणे व तीच आचर वर्तणूक ठेवणे. बोलीला बोल विसरू नये, प्रसंगी सामर्थ्य चुकवू नये. संसार हा आध्यात्मिक, अधिभौतिक व अधिदैविक या त्रिविध तापाने भरलेला आहे. हेच दुःखमूळ आहे, यातून कोणाचीच सुटका नाही. मग सर्व जगी सर्व सुखी असा कोण आहे हा प्रश्न समर्थांनी आपल्याला मनोबोध विचारलेला आहे. यावर भगवत भक्तीने विवेकाने संसार ताप हा भगवंतावर सोडून आपण आपल्या कर्मातच राहावे असा बोध केलेला आहे. संसार तापाला व्यर्थ घाबरून त्याची सतत चिंता करून जीवन व्यर्थ घालू नये, तर विवेकाने प्रपंच निटका करून परमार्थी साधावा, बाकी सर्व भगवंतावर सोडावे. कारण समर्थांनी सांगितलेलंच आहे, सकळ करणे जगदीशाचे, काय कवित्व मानुष्याचे. समर्थ आपल्या पाठीशी राहतात आणि त्यांनीच सांगितलेलं आहे, समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. हेच समर्थ वचन आहे. जय जय रघुवीर समर्थ.